मराठवाड्यातील धाराशिव, बीड, जालन्यात पावसाचं थैमान. ज्या मराठवाड्याला दुष्काळात रेल्वेनं पाणी पोहोचावं लागलं होतं तिथे आता हेलिकॉप्टरमधून लोकांचं रेस्क्यू करण्याची वेळ. अस्मानी संकटानं शेतकऱ्यांच्या डोळ्यांना धारा. धाराशिव जिल्ह्यात पावसानं हैदोस घातलाय. आंबी गावात पुराचं पाणी शिरल्यामुळे मुकेश गटकळ यांचा संस्कार उघड्यावर पडलाय. घरात सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरलेलं असून एबीपी माझाशी बोलताना घरातील माऊलीच्या अश्रूंचा बांध फुटला. यावेळी एबीपी माझाचे प्रतिनिधी अप्पासाहेब शेळके यांना देखील अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. जळगावच्या भडगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयाला पुराच्या पाण्याचा विळखा. कमरे एवढं पाणी रुग्णालयात शिरल्यामुळे रुग्णसेवा विस्कळीत, तर परिचारिका आणि रुग्णांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील कृष्णपुरी भागातील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक विस्कळीत. पावसाचा जोर कमी झाल्यानं पुराचं पाणी हे हळूहळू ओसरण्यास सुरुवात. माजलगाव धरणातून बिंदुसारा नदीपात्रामध्ये सुरू असलेल्या विसर्गामुळे बीडच्या माजलगावमधील सांडस चिंचोली गावाला पुराचा वेढा. एका प्रसूती झालेल्या महिलेला तिच्या बाळासह NDRFच्या पथकानं बोटीद्वारे बाहेर काढत त्यांना माजलगाव इथं हलवलं. जालना जिल्ह्यातील पाथरूड गावातील कल्याणी नदीला पूर आल्यामुळे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पाण्याखाली, त्यामुळे रस्त्यातच अंत्यविधी करण्याची ग्रामस्थांवर वेळ. धाराशिवच्या कळंब तालुक्यामध्ये पावसानं दैना. रत्नपूरच्या टेकाळे वस्तीतल्या घरांमध्ये रात्रीच्या मुसळधार पावसानं गुडघाभर पाणी. देवघर स्वयंपाकघरात देखील पाणीच पाणी. दुधना नदीच्या पुलावरून प्रचंड वेगानं पाणी वाहत असल्यामुळे धाराशिवच्या आंबी गावामधून भूमकडे जाणाऱ्या मार्गाचा संपर्क तुटलाय. 100 वर्षांपूर्वीचा पूल वाहून गेल्याची नागरिकांची माहिती. रस्त्यावर माती आणि दगडांचा खच पडल्यानं वाहतूकही बंद. जालन्यातील परतूर तालुक्यातील गोळेगावामध्ये गोदावरी नदीच्या पुराचं पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे परतूर तहसीलदारांनी खबरदारी म्हणून ग्रामस्थांचं दुसऱ्या गावामध्ये स्थलांतर केलं. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातल्या भादा गावामध्ये तुफान पाऊस. या भागातील सर्व शेतांमध्ये पाणीच पाणी. अवघ्या काही मिनिटांमध्ये झालेल्या तुफान पावसामुळे शेत शिवारात गुडघाभर पाणी असल्यामुळे बळीराजा संकटात.
काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे परभणीच्या लोअर दुधना प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग करण्यात आला. यामुळे दुधनेला पूर आलाय आणि अनेक गावांना पाण्यानं वेढा दिलाय. मानवत तालुक्यातील टाकळी नीलवर्ण गावातील पूल पूर्णतः पाण्याखाली गेलाय. शेतीचंही मोठं नुकसान झालंय. गावाला पाण्यानं वेढा दिल्यामुळे गावाचा संपर्कही तुटलाय. लातूर जिल्ह्यातील उजनी गावामध्ये तेरणा नदीला पूर. गावातील ग्रामपंचायत, शाळा आणि अनेकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान. प्रशासनानं तातडीनं मदत देण्याची ग्रामस्थांची मागणी. नंदुरबारच्या नवापूर शहरामधून वाहणारी रंगवली नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ. रंगवली धरण देखील पूर्ण क्षमतेनं भरलं. पाण्याचा प्रवाह अधिक असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आणि यानंतर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. उद्याचा अजित पवारांचा पुणे दौरा हा आता रद्द करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी भागाला उपमुख्यमंत्री ajit pawar हे भेट देणार आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये जात राज्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची माहिती ही सध्या घेतलेली आहे. तर ajit pawar यांचा हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. उद्या ajit pawar हे पुणे दौऱ्यावरती होते, परंतु अतिवृष्टी भागाला ते आता भेट देणार आहेत. तर अहिल्यानगर कल्याण महामार्ग हा दुसऱ्या दिवशी देखील बंद आहे. सीना नदीला पूर आल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद झालेली असून हवामान विभागाकडून 24 सप्टेंबरपर्यंत जिल्ह्याला येलो अलर्ट. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील भाकरी गावात तरुण नाल्यात आल्यामुळे पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. शेतातून घरी परतत असताना काल सकाळी तरुण नाल्यात वाहून गेल्याची घटना. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर आणि अंबड तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सुखना नदीला पूर, पिकांचं देखील मोठं नुकसान. सोयाबीन आणि कपाशीचं पीक पाण्यात बुडाल्याचं दृश्य. बीड जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून प्रशासनाचा निर्णय. सोलापूरच्या बार्शी, माढा, माळशिरस, पंढरपूर, अक्कलकोटमध्ये मुसळधार पावसाची नोंद. सीना नदीला आलेल्या पुरानं अनेकांच्या घरात आणि शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत. खबरदारीचा उपाय म्हणून आज सोलापुरात शाळांना सुट्टी जाहीर. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे उमरगा, भूम आणि परंडा तालुक्यातील अनेक गावांना पुराचा वेढा, अनेक गावांचा संपर्कही तुटला. खबरदारी म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर.
धाराशिव जिल्ह्यात भूम आणि परंडा तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती. सकाळपासूनच रेस्क्यू ऑपरेशनवर उपमुख्यमंत्री ajit pawar लक्ष देऊन भूम परंडा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोटेंना फोन करून घेतली रेस्क्यू ऑपरेशनची माहिती. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील वडनेर गावामध्ये पूरस्थिती अजूनही कायम. खासदार ओमराजे निंबाळकरांनी ndrfच्या टीमच्या मदतीनं स्वतः पाण्यामध्ये उतरत घरात अडकलेल्या कुटुंबाची पुराच्या पाण्यातून सुटका केली आहे. राज्यात नुकसान भरपाईत 3 हेक्टरची मर्यादा 2 हेक्टरवर, त्यामुळे 3 ते 5 हेक्टर शेती असलेल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार. ABP माझाच्या झिरो our कार्यक्रमामध्ये खासदार ओमराजे निंबाळकरांनी हा सवाल उपस्थित केला. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केलेल्या मदतीचं मनसेचे नेते बाळा नांदगावकरांकडून कौतुक. सध्याच्या गलिच्छ राजकारणातील कोहिनूर हिरा असं म्हणत नांदगावकरांनी ओमराजेंवरती कौतुकांचा वर्षाव केला. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे कळंब तालुक्यातील मांजरा नदीला पूर आला. शेतात पाणी शिरल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान. तर मांजरा नदीच्या पुराची ड्रोन कॅमेरामधून टिपलेली ही काही दृश्य. परभणी जिल्ह्यात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे येलदरी धरणाचे सर्व 10 दरवाजे उघडण्यात आलेत, तर लोअर दुधनाचे 16 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळे पूर्णा आणि दुधना या दोन्ही, त्याचबरोबर गोदावरी नदी अशा तीनही नद्यांना पूर आलाय. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील गिरणा धरणाचे 6 दरवाजे हे पुन्हा एकदा 60 सेंटीमीटरनं उघडलेत. धरणातून तब्बल 14,856 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना यामुळे सतर्कतेचा इशारा. छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरणाचे पुन्हा आपत्कालीन दरवाजे उघडलेत. जायकवाडी धरणाचे एकूण 27 दरवाजे उघडून 1,03,752 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठी असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बीड शहराला पाणीपुरवठा करणारं बिंदुसारा धरण सलग 5व्यांदा ओव्हरफ्लो, त्यामुळे बीड शहराचा पुढील काही महिन्यांचा पाणी प्रश्न हा मार्गी लागलाय. तर बिंदुसारा धरणाची टिपलेली ही काही विहंगम अशी ड्रोन दृश्य. जळगाव जिल्ह्यात पाचोरा भडगाव परिसरातील वसाहतीमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर, तर काही भागामध्ये पुराचं पाणी काही प्रमाणात ओसरल्यामुळे नागरिकांना दिलासा. मुसळधार पावसामुळे 65 लाख हेक्टर शेती पाण्याखाली. कृषी मंत्री dattatray bharne यांची माहिती. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मदतीबाबत निर्णय घेतला जाईल, भरणेंची माहिती.
बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं राज्यामध्ये सप्टेंबर अखेरपर्यंत पाऊस, हवामान खात्याचा इशारा. पावसानं हातात काहीच न लागलेला शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा, लोणार, बुलढाणा आणि मातोळ्या या 4 तालुक्यांना अतिवृष्टीचा फटका, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. तर अंतिम पंचनामे करण्याची केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या सूचना. धाराशिवच्या चिंचोली तालुक्यातील भूम गावामध्ये एका महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू. देवनाबाई नवनाथ वारे असं मरण पावलेल्या महिलेचं नाव. राहत्या शेतामध्ये अचानक पाणी शिरल्यामुळे महिलेचा मृत्यू झाला. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा गावामध्ये अजूनही अग्निवती नदीच्या पाण्याचा वेढा. अग्निवती नदीच्या उगमस्थानी पावसाचा जोर कायम असल्यामुळे पूरपरिस्थितीही कायम आहे. सततच्या पावसामुळे भाजीपाल्याला भाव नाही. मजुरी, बियाणांचा खर्च, खताचा खर्च, वाहतूक खर्चाचा खर्च हा सुद्धा निघत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांनी मेथी, कोथिंबीर आणि टोमॅटो जनावरांसमोर फेकून दिले. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी बीड आणि जळगावमधील पूरपरिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. बीडमध्ये पूरसदृश परिस्थिती आहे आणि याचीच महाजनांकडून आता संपूर्णपणे माहितीही घेण्यात आली आहे. तर संपूर्ण मराठवाड्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे आणि त्यानंतर आता मंत्री गिरीश महाजन यांनी बीडमधील या पूरपरिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. सध्या तिथली नेमकी परिस्थिती काय आहे आणि कोणत्या मदतीची गरज आहे या संपूर्ण परिस्थितीचा गिरीश महाजन यांनी आढावा घेतलाय.